मित्रांनो नमस्कार, OTT news मराठीमध्ये मी श्रीधर ढगे पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आज पत्रकार दिन आहे, तर सर्वांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज पत्रकार दिनाचा भव्य दिव्य कार्यक्रम खामगाव प्रेस क्लबच्या वतीनं पत्रकार भवनात संपन्न झाला. हा कार्यक्रम राजकीय नव्हता, मात्र इथे एक राजकीय मोठी अपडेट जी आहे ती आपल्या हाती आलेली आहे आणि तीच आपण आपल्या प्रेक्षकांना माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ करत आहोत. तर या कार्यक्रमादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राणा दिलीपकुमार सानंदा यांनी एक घोषणा केली आणि ते म्हणाले की खामगाव नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे 3 आणि दोन्ही काँग्रेस जर एकत्र आल्या तर त्यांचा एक 6 सदस्यांमागे एक स्वीकृत नगरसेवक जो आहे हा नगरपालिकेत जाऊ शकतो. आणि त्यांनी जाहीररित्या स्टेजवरून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार राहिलेल्या स्मिता किशोरप्पा भोसले यांचे पती किशोरप्पा भोसले यांना जाहीर पाठिंबा देत असे सांगितले की जर ते सोबत आले तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ आणि स्वीकृत नगरसेवक म्हणून ते नगरपालिकेत जातील. त्यांना नगरपालिकेच्या कामाचा अनुभव आहे आणि ते नगरसेवक राहिलेले आहेत. आणि सानंदा यांनी ही घोषणा करताना एक थोडीशी अट पण ठेवली की त्यांची जर इच्छा असेल तर त्यांनी ही ऑफर स्वीकारावी आणि जे काय ते सत्ताधाऱ्यांच्या कथित म्हणजे सानंदांचा असा आरोप आहे की जे काही भ्रष्टाचार होत आहे त्याच्या विरोधात लढा उभा राहावा अशी अपेक्षा सुद्धा त्यांनी व्यक्त केली. आणि हे करत असताना या मंचावरून सानंदा असे सुद्धा म्हणाले की भारतीय जनता पार्टीमध्ये खूप करप्शन सध्या सुरू आहे आणि त्यांचे जे नगरसेवक आहेत ते ठेकेदार बनलेले आहेत आणि त्यामुळे कुठेतरी निकृष्ट दर्जाची कामे होत आहेत, शहरातील नागरिकांना त्याचा त्रास होत आहे, तर हा भ्रष्टाचार आपण एकजुटीने जो आहे तो समोर आणू असं सुद्धा त्यांनी यावेळी सांगितलं. आणि लढण्यासाठी संख्या नाही तर मानसिकतेची गरज असते आणि ताकदीची गरज असते असं सुद्धा यावेळी म्हणाले. खरं तर हा कार्यक्रम राजकीय नव्हता, मात्र सानंदा यांना स्टेज भेटला आणि त्यांना संवाद साधण्याची संधी मिळाल्यामुळे आणि तिथं काँग्रेसचे नेते ज्ञानेश्वर दादा पाटील होते, काँग्रेसचे शहराध्यक्ष स्वप्नील ठाकरे सुद्धा उपस्थित होते, तेजेंद्रसिंग चव्हाण होते आणि स्वतः किशोरप्पा भोसले हे मंचावर असल्याने त्यांनी या निमित्ताने हा एक संवादाची जी वाट जी आहे ती खुली करून दिलेली आहे. आणि आगामी काळात जर किशोरप्पा भोसले हे सानंदासोबत गेले आणि दोन्ही काँग्रेस जर एकत्र आल्या तर नाना आणि राणा ही जोडी सुद्धा एकत्र येईल का, त्यांच्यातील ताणल्या गेलेले संबंध आता पुन्हा एकत्र होतील का, या साऱ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सुद्धा आम्ही आपल्याला सांगतच राहू. मात्र आज एक मोठी घोषणा यांनी सानंदा यांनी या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात केली. आता किशोरप्पा भोसले हे जे आहेत हे ती ऑफर स्वीकारतात का आणि पुढील समीकरण कसं राहते, कारण आता येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुद्धा निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि दोन्ही काँग्रेसचं जे मताचं विभाजन झालं तर त्यामुळे नगरपालिकेत त्यांना दारुण पराभव पत्करावा लागला हे सत्य आहे. जर दोन्ही काँग्रेस एकत्र असत्या तर कुठेतरी त्यांचं संख्याबळ जास्त असतं आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुद्धा रेसमध्ये असत्या, मात्र तसं झालं नाही आणि मतांचं झालेलं विभाजन हे भाजपच्या पथ्यावर पडलेलं आहे. तर एकंदरीत या सर्व अनुभवातून कदाचित आता सानंदा यांनी ती ऑफर दिली असावी, मात्र सानंदा आता काँग्रेसशी जुळून घेतात का किंवा काँग्रेस सानंदाशी जुळून घेते का, की पुन्हा मग ती एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, कोण कोणाची बी टीम आहे, भाजपची बी टीम राष्ट्रवादी आहे की काँग्रेस आहे, असेच काही चर्चा सुरू राहतात. या सगळ्या गोष्टी आता आपल्याला येणाऱ्या काळात कळतीलच. तर ही होती महत्त्वाची बातमी. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी तुम्ही OTT news Marathi channel पाहत राहा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा. धन्यवाद.